महाराष्ट्र प्रदेश लेबर पार्टीचे अध्यक्ष बशीर अहमद यांची महाराष्ट्र राज्य हिंद मजदूर पंचायतच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई येथे ज्येष्ठ कामगार नेते एस एस जोशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत त्यांची नियुक्ती करण्यात आली. सन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जनता दलाची स्थापना झाल्यानंतर अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष, यानंतर जनता दलाच्या जिल्हाध्यक्ष पदावर आणि नंतर प्रदेश स्तरावर कार्य केले. त्यांच्या या कामाची पोचपावती म्हणून तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री रामविलास पासवान यांनी त्यांना रेल्वे, दूरसंचार आणि ग्राहक संरक्षण समितीवर काम करण्याची संधी दिली होती. जिल्हा परिषदेतील मैल मजूर व अर्धवेळ स्त्री परिचारांना सेवेत कायम करण्याबाबत सलग बारा वर्षे सातत्याने लढा देत शासनाला त्यांना सेवेत कायम करण्यासाठी भाग पाडले. राज्य पातळीवर त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांची प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लावण्यात आली असल्याचे प्रदेश सरचिटणीस सिद्धार्थ कदम यांनी सांगितले. बशीर अहमद यांनी गरिबीतून जीवन जगताना तारुण्यावस्थेत सोलापूर रेल्वे स्टेशनवर हमाली, मोलमजुरी आणि हॉटेलमध्ये कामगार म्हणून काम केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याण्णव दरम्यान अशा पद्धतीने काम करताना त्यांनी कामगार व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनापर्यंत विविध लढे दिले. याचा आवर्जून उल्लेख राज्याच्या हिंद मजदूर पंचायतच्या पत्रकात करण्यात आलाय.